वाडी सरांचे वैभव कोचिंग क्लासेस इंग्रजी वर्ग पाच ते बारा सेमी व स्टेट बोर्ड आपल्या पाल्यांच्या इंग्रजी भाषेतील विकास आणि प्रगती करिता आजच संपर्क करा आमचा संपर्क क्रमांक आहे नऊ दोन आठ चार दोन पाच नऊ चार तीन नऊ आणि दुसरा संपर्क क्रमांक आहे नऊ आठ नऊ शून्य चार आठ सहा आठ एक दोन आमचा पत्ता आहे वार्ड नंबर बावीस वाणीपुरा आंबेडकर चौक नगर वाचनालयाच्या समोरच्या गल्लीत वन मी या शिकवणी वर्गाची सुरुवात साधारणतः एकोणीसशे शहाण्णवपासून केलेली आहे आणि तेव्हापासून माझ्याकडे विद्यार्थी संख्या हळूहळू ओघाने वाढत गेली आज माझे विद्यार्थी जगभर पसरलेले पाहायला मिळतात बरेच विद्यार्थी फॉरेन कंट्रीजमध्ये सुद्धा आहेत त्यापैकी एक प्रकाशने सांगायचं झालं तर भदुरिया नावाचा विद्यार्थी माझ्याकडे होता त्याची तक्रार सुद्धा असायची की सरांचा सिलेबस पूर्ण होत नाही मी बऱ्याचदा शिकवताना पोरांना सुद्धा सांगतो आहे परंतु माझं फोकस इंग्रजी भाषा शिकण्याकरिता हा शब्दांवरती असते आहे आणि जोपर्यंत तुम्हाला हा विषय स्वतःहून कळत नाही तोपर्यंत तुम्ही स्वतःहून तयार होऊ शकत नाही आणि विद्यार्थी हा खऱ्या अर्थाने विद्यार्थी बंगला पाहिजेत या दृष्टिकोनातून माझं शिकवण असते आहे हॅलो यू आय एम फाईन थँक यू वॉट अबाउट यू आय एम गुड बट ब आय एम ऑल्सो वरी अबाउट माय एक्झामिनेशन इट इज वेरी कॉमन यू आर सिरियस अबाउट युअर स्टडीज आर यर प्रिपरेशन डन फॉर एक्झामिनेशन नो आय एम ऑलसो अफिट बिकॉज आय हॅव नो गुड प्रिपरेशन फॉर मॅथ अँड इंग्लिश कॅन यू हॅल्प मी यस मॅथ अँड इंग्लिश आर माय फेवरेट सब्जेक्ट थँक अ लॉट बट यू अल्सो हॅल्प मी इन सोशल सायंस यस वाय नॉट ईच अँड एव्हरी एक्झॅमिनेशन इज बेस्ट फॉर एव्हरी गुड मॉर्निंग एव्हरी वन अँड माय रिस्पेक्टेड सर टुडे आय एम टॉक अबाउट इम्पॉर्टन्स ऑफ ब्लड डोनेशन ब्लड डोनेशन इज वेरी बेनिफिशियल फॉर बोथ हू गिव्हिंग ब्लड अँड फॉर रिसिव्हर इफ यूनेट ब्लड सम ब्लड बाय हेल्दीव्ह द लाईफ ऑफ नीडफुल पर्सन ब्लड डोनेशन इज कन्सिडर्ड एज बेस्ट डोनेशन थँक्यू गुड मॉर्निंग एव्हरी वन माय सेव्ह सॉनिका विकास कांबले टूडे आय एम गोईंग टू टेल सम इन्फॉर्मेशन अबाउट अर्थक्स अर्थ दॅट ओके वेन अर्थ क्रश्स इट कॅन हॅपन एनिवेअर अँड आर अनप्रेडिक्टेबल पीपल फील सडन जोल्डिंग बिफोर देवड इंग्लिश क्लासेस I get good knowledge about English. Sir teaches English nicely. He wrote down hard words and we recited them strongly. What is sir says without English words, we don't understand properly. He teaches us grammar very well. So, with the help of sir's guidance, English is so easy. Thank you. Jai Hind.